सत्संगती लाभ. नारद विष्णूंना विचारतात, सत्संगतीने काय लाभ होतो? विष्णू सांगतात, हा प्रश्न गटारातील किड्यास विचारावा. नारद गटाराजवळ येऊन किड्यास विचारतात, सत्संगतीचे महत्त्व काय? गटारातील किडा मरतो. नारद विष्णूकडे घडलेली घटना सांगतात. 2 दिवसांनी विष्णू नारदांना मृत्यूलोकात पाठवतात व सांगतात, कुंपणावर सरडा आहे, ज्याचे नुकताच जन्म घेतला आहे, त्या सत्संगाचा महिमा विचारा. नारद कुंपणाजवळ येऊन सरड्यास सत्संगाचा महिमा विचारतात, पण सरडा नारदांना पाहून गतप्राण होतो. नारद परत घडलेली हकीकत विष्णूंना सांगतात. 2 दिवसांनी विष्णू सांगतात, झाडावर पोपटाचे पिल्लू जन्मास आले आहे, त्यात सत्संगाचे महत्त्व विचार. नारद झाडाजवळ जातात व पोपटास विचारतात, पोपटा, सत्संगाचे महत्त्व काय? पोपट मरतो. 2 दिवसांनी देव नुकताच जन्माला आलेल्या गायीच्या वासराकडे नारदांना सत्संगाचा लाभ विचारण्याकरिता पाठवतात, पण नारदाच्या दर्शनाने त्याच्या बोलण्याने वासरू मरते. नारद विष्णूंना कळवितात. विष्णू म्हणतात, आपण आता एका राजास बऱ्याच दिवसांनी पुत्र झाला आहे, त्यास आपण सत्संगाचा लाभ विचारा. नारद म्हणाले, देवा, आत्तापर्यंत ज्यांना सत्संगाचे महत्त्व विचारले ते सर्व मरण पावले. जर राजपुत्रास राजवाड्यात जाऊन हा प्रश्न विचारला व ते बालक गतप्राण झाले तर माझी काय दशा होईल? विष्णुदेव म्हणाले, तसे काही होणार नाही, आपण निर्धास्त जावे. नारद घाबरत घाबरत राजवाड्यात प्रवेश करतात. राजा स्वागत करतो. पाद्यपूजा होते. नारद हळूच पाळण्याजवळ जातात व बालकास विचारतात, बाळ, सत्संगतीचे काय महत्त्व आहे? बालक बोलते, ब्रह्मर्षी, मी या प्रश्नाचे उत्तर देतो, पण ज्यांनी आपणास येथे पाठवले त्यांना घेऊन यावे. नारदांना आनंद होतो. ते विष्णूकडे येऊन म्हणतात, ते बालक आपण तेथे आल्याशिवाय प्रश्नाचे उत्तर देणार नाही, कृपया आपण माझ्याबरोबर यावे. विष्णू नारदाबरोबर राजवाड्यात येतात. राजाच्या आनंदास पारावार राहत नाही. दोघे बालकाजवळ जातात. बालक पाळण्यातून देवभक्तांना नमस्कार करतो. बालक म्हणते, ब्रह्मर्षी नारद, मी प्रथम एका गटारातील किडा होतो. आपले दर्शन झाले, 2 दिवसात सरडा झालो. परत आपले दर्शन झाले व मला त्या योनीतून बढती मिळाली. मी पोपट झालो. पोपटाचा जन्म घेतल्यावर परत आपले दर्शन झाले व त्यापेक्षा उच्च पदवी प्राप्त झाली. मी वासरू झालो. परत आपले दर्शन झाले व अतिउच्च पदवी मिळाली. मी दुर्लभ अशा मानवी देहात पदार्पण केले. फक्त मानव देह नाही तर राजघराण्यात जन्म घेतला. तुमच्या दर्शनामुळे आता विष्णूंचे दर्शन झाले. मी कृतार्थ माझे जन्ममरण संपले. संताच्या संगतीने अनेक जन्माची पापे धुतली जातात, म्हणजे अनिष्ट निवृत्ती होते व देवाचे दर्शन होते, म्हणजे इष्ट प्राप्ती होते. आवडल्यास नक्की शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.